नमस्कार, marathi bhagavad gita कोर्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. या कोर्समध्ये आपण आत्तापर्यंत पहिल्या अध्यायातील पहिल्या पंधरा श्लोकांची चर्चा केलेली आहे आणि हे सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत. या सर्व व्हिडिओजची लिंक खाली डिस्क्रिप्शन कमेंट सेक्शनमध्ये देण्यात आलेली आहे. आपण हे आधीचे भाग पाहिले नसतील तर नक्की पहा. आज आपण या पंधराच्या पुढील सोळा, सतरा, अठरा या तीन श्लोकांची चर्चा आजच्या भागामध्ये करणार आहोत. याआधी आपण पाहू आधीच्या भागात आपण काय पाहिलेलं आहे पंधराव्या श्लोकामध्ये. तर पंधराव्या श्लोकापासून पुढे संजय पांडवांच्या बाजूने जे योद्धे लढत आहेत त्यांच्याद्वारे जे शंखध्वनी करण्यात आले त्याचं वर्णन इथे करत आहेत. तर या पंधराव्या श्लोकामध्ये तीन योद्ध्यांचं किंवा तीन जणांचं वर्णन करण्यात आलेलं आहे. पहिले भगवान श्रीकृष्ण ज्यांनी पांचजन्य हा शंख वाजविला, दुसरे देवदत्त हा शंख अर्जुनाने धनंजयाने वाजवला आणि तिसरं म्हणजे पौंड्र नावाचा शंख हा भीमाने वाजवला. याची चर्चा आपण याच्या आधीच्या भागात केलेली आहे. तर आज आपण सोळा ते अठरा ह्या तीन श्लोकांमध्ये पुढील पंधरा योद्ध्यांची नावं आहेत. एकूण अठरा योद्ध्यांची नावं संजय इथे घेत आहेत. तर ह्या पुढच्या पंधरा योद्ध्यांची नावं ह्या पुढच्या तीन श्लोकांमध्ये त्याची चर्चा करण्यात आलेली आहे. तर हे सर्व श्लोक इथे देण्यात आलेले आहेत समोर. आपण याचं उच्चारण करूया. श्लोक क्रमांक सोळा, सतरा आणि अठरा. अनंत विजयं राजा कुंती पुत्रो युधिष्ठिरः नकुलः सहदेवश्च सुघोषमणिपुष्पकौ काश्यश्च परमेश्वासः शिखंडी च महारथः धृष्टद्युम्नो विराटश्च सात्यकिश्चापराजितः द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वशः पृथिवीपते सौभद्रश्च महाबाहुः शंखान दध्मुः पृथक पृथक. तर या तीन श्लोकांचा शब्दशः अर्थ समोर देण्यात आलेला आहे. हा आपण वाचणार नाहीये, ज्यांना वाचायचं आहे ते पॉज करून वाचू शकता. या तीन श्लोकांचा अर्थ पुढील प्रमाणे आहे. कुंतीपुत्र राजा युधिष्ठिराने आपला अनंत विजय नावाचा शंख वाजविला. त्यानंतर नकुल आणि सहदेव यांनी सुघोष व मणिपुष्पक नामक शंख वाजविले. हे राजन, हे धृतराष्ट्राला संबोधित करत आहे संजय. महाधनुर्धर काशी नरेश, श्रेष्ठ योद्धा शिखंडी, धृष्टद्युम्न, विराट, अपराजित सात्यकी, द्रुपद द्रौपदीचे पुत्र आणि सुभद्रेचा महाबाहू पुत्र व इतरांनी आपापले शंख वाजविले.
तर आता आपण या तीन श्लोकांमध्ये ज्या योद्ध्यांची नावं देण्यात आलेली आहेत त्यांच्याबद्दल संक्षिप्त रूपात आपण इथे चर्चा करणार आहोत थोडक्यामध्ये. त्यातल्या काही योद्ध्यांची नावं आधीही घेण्यात आलेली आहेत. जेव्हा पांडवांच्या सैन्याचं वर्णन duryodhanaद्वारे द्रोणाचार्यांसमोर केलं गेलं, जर आपण आधीचे भाग पाहिले असतील तर आठवत असेल आपल्याला, ज्यांनी पाहिले नाहीत ते आवर्जून पहा. याशिवाय काही अनेक योद्ध्यांची नावंही, जसं युधामन्युश्च विक्रांत उत्तम उजाश्च वीर्यवान, द्रुपद द्रुपद राजाचे हे दोन पुत्र आहेत, त्यांची चर्चा आपण आधीच्या त्या अर्जुनाचे अंगरक्षक बॉडीगार्ड होते mahabharataच्या युद्धामध्ये. तर ह्या सर्वांची चर्चा आपण पांडव सेनेतील यो योद्ध्यांचं वर्णन या भागामध्ये आधी केलेली आहे. माझ्या मते पाचव्या सहाव्या श्लोकापासून याची चर्चा होते भगवद्गीतेमध्ये, जिथे duryodhan द्रोणाचार्यांना जाऊन ही सर्व नावं सांगत आहे. तर इथे सुद्धा या पंधरा जणांची नावं आहेत. तर आपण यातल्या एक एक जणांचं नाव पाहणार आहोत. इथे आपण आता युधिष्ठिर महाराजांना चार हा नंबर दिलेला आहे, कारण पहिले तीन मागच्या श्लोकामध्ये झालेले आहेत, भगवान श्रीकृष्ण, भीम आणि अर्जुन. तर आता चौथे युधिष्ठिर महाराज. युधिष्ठिर महाराजांच्या शंखाचं नाव होतं अनंत विजय. तर त्या नावाचे अनेक अर्थ आहेत. अनंत विजय, ज्यांच्या विजयाला अंत नाही, ज्यांच्या विजयाचा अंत नाही, जे नेहमी युद्धामध्ये विजयी होतात. दुसरा अर्थही अर्थ आहे आचार्यांनी दिलेला की ऋषीमुनींच्या हृदयावर युधिष्ठिर महाराजांनी त्यांच्या अतिशय प्रेमळ आणि अतिशय आदरभावामुळे, त्यांची सेवा केल्यामुळे वनवासात असताना आणि राज्य चालवताना सुद्धा या ऋषीमुनींच्या हृदयावर विजय प्राप्त केला होता युधिष्ठिर महाराजांनी. भीष्म, द्रोण, कृपाचार्य जे वरिष्ठ होते पण जे त्यांच्या विरुद्ध लढत होते, कौरवांच्या बाजूने लढत होते, त्यांच्याद्वारे विजयाचा आशीर्वाद युधिष्ठिर महाराजांना मिळालेला. ह्याची चर्चा आपण आधी सुद्धा केली होती की कशा पद्धतीने, ज्या पद्धतीने duryodhan बोलत आहे द्रोणाचार्यांशी, त्याच्या विरुद्ध पद्धत, तो जितक्या कपटी भावाने, एक नियंत्रक या नात्याने द्रोणाचार्यांना त्यांचा एक त्यांच्यासाठी काम करणारा एक योद्धा या भावनेने वागवत होता. पण युधिष्ठिर महाराज सर्व हात सर्व त्यांचे जे आयुध होते ती बाजूला ठेवून निशस्त्र होऊन ह्या तिघांकडे जाऊन त्यांच्याकडे नतमस्तक होऊन त्यांनी युद्धासाठी आशीर्वाद मागितला आणि ह्या तिघांनी विजयी भव असा आशीर्वाद युधिष्ठिर महाराजांना दिलेला आहे. तर हाही विजयाचा आशीर्वाद त्यांनी प्राप्त केला होता. त्यानंतर अनंत हे भगवान श्रीकृष्णांचं नाव आहे. तर अनंतांवरही त्याने त्याच्या प्रेमभावाने, भक्तिभावाने विजय प्राप्त केला होता. त्यांच्या गुणांद्वारे युधिष्ठिर महाराजांनी श्रीकृष्णांवरही साक्षात त्यांच्या प्रेमाने विजय प्राप्त केला होता. आणि राजा हाही हे एक विशेषण इथे वापरण्यात आलेलं आहे युधिष्ठिर महाराजांसाठी. अनंत विजयम राजा कुंती पुत्रो युधिष्ठिरः.
तर राजा ह्या शब्दाचा अर्थ रंजयती इति राजा, म्हणजे प्रजेला पूर्णपणे आनंद देणारा असा हा राजा खऱ्या अर्थाने राजा होता. म्हणून इथे संजय राजा, कारण युधिष्ठिर तेव्हा राजा नव्हते युद्धाच्या वेळेस, त्यांच्याकडनं सर्व ओरबाडून घेतलं होतं duryodhanaने, तरीसुद्धा ते राजा म्हणत आहेत, कारण हे राजा होण्यास पात्र आहेत. खऱ्या अर्थाने ते रंजयती, प्रजेला आनंद प्रदान करणारा असा हा राजा आहे. त्यामुळे आणि इंद्रप्रस्थामध्ये जेव्हा राज्य केले युधिष्ठिर महाराजांनी त्या वनवासाला जाण्याआधी, तेव्हा सुद्धा त्यांची प्रजा अतिशय आनंदी होती, सुखी होती. तर असेही युधिष्ठिर महाराज त्यांनी त्यांचा अनंत विजय नावाचा शंख वाजविला. पुढचं वर्णन आहे नकुलः सहदेवश्च सुघोषमणिपुष्पकौ. तर पाचवा जो योद्धा आहे तो नकुल. नकुलाच्या शंखाचं नाव आहे सुघोष. तर नकुलाचंही वर्णन mahabharataमध्ये येतं. अतिशय रुबाबदार त्यांचं वर्णन आहे, त्याच्या सौंदर्याचं वर्णन आहे, त्याच्या शक्तीचं वर्णन आहे. लाल डोळे, सिंहाप्रमाणे खांदे, प्रचंड शक्ती. आणि अज्ञातवासात असताना नकुलाने ग्रंथिक नामक एका अश्वपाल याचं रूप धारण केलं होतं. नकुल हा घोड्यांची काळजी घेण्यात अतिशय उत्तम होता. एक खूप विशेष असं एक स्किल, एक त्याच्याकडे एक ते श काय म्हणता येईल त्याला, कौशल्य होतं. आणि विराट राजाच्या दरबारात जेव्हा अज्ञातवासात ते एक वर्ष होते तेव्हा त्यांच्या सर्व घोड्यांची, सर्व त्यांचे जे तबेले होते घोड्यांचे, हजारो हजारो घोड्यांची काळजी ही नकुलाच्या आधिपत्याखाली किंवा त्याच्या त्याच्या नेतृत्वाखाली घेतली जात होती. तर अशा पद्धतीने हा नकुल पांडवांचा चौथा बंधू किंवा पांडवांमधील चौथा बंधू, हा अतिशय शक्तिशाली होता. आणि विराट राजाकडे असताना त्याने अनेक दुष्ट हट्टी घोड्यांनाही प्रशिक्षण दिलं उत्तमरित्या आणि विराट राजाला खूप चांगल्या पद्धतीने प्रसन्न केलं. त्यांना माहीत नव्हतं तेव्हा ते पांडव आहेत, त्यांना ते एक अश्वपालाप्रमाणेच पाहत होते ग्रंथिक नावाच्या. पण अशा पद्धतीत त्या अज्ञातवासातही त्यांनी विराट राजाला खूप प्रसन्न केलं. त्यानंतर सहावा जो योद्धा आहे तो पाचवा पांडव, ज्याचं नाव आहे सहदेव, त्याने मणिपुष्पक नावाचा शंख वाजविला. तर हा सहदेव सुद्धा शास्त्रांमध्ये निपुण होता. लोक पंडित म्हणत असत सहदेवाला, त्याच्या शास्त्र पारंगत असल्यामुळे. आणि अज्ञातवासात हा तंतीपाल नावाचा गोपाल किंवा त्यांच्या गायींचं, बैलांचं जे नेतृत्व किंवा रक्षण करणं आहे, सर्व गोठे सांभाळणं विराट राजाचे. राजदरबारामध्ये, राजखजिन्यामध्ये कितीतरी गोष्टी असायच्या तेव्हा. खूप सारे पशु असायचे, खूप सारे घोडे, खूप सारे उंट, हत्ती. आणि राजदरबारात राजाच्या आधिपत्याखाली खूप साऱ्या गायींची सेवा केली जात असे. तर त्या सर्व गायींचं सेवेचं कार्य एक ग्वालबाल किंवा गोपाल म्हणून तंतीपाल नावाने सहदेवाने सांभाळलं अज्ञातवासामध्ये आणि या विराट राजाची सेवा केली. त्यानंतर राजसूय यज्ञामध्ये सुद्धा जेव्हा भगवान श्रीकृष्णांची अग्रपूजा केली जात होती युधिष्ठिर महाराजांद्वारे आणि शिशुपालाला हे पाहावलं नाही. जिथे शिशुपाल भगवान श्रीकृष्णांचे अपमान करत होता खूप सारे, तेव्हा सहदेवाला ते सहन नाही झालं आणि तिथे mahabharata त वर्णन आहे, सहदेव खूप चिडला भयंकर आणि तो म्हणाला, अशा पद्धतीने माझे आराध्य भगवान श्रीकृष्णांची जर कोणी असा अपमान करत असेल तर ते मला कदापि सहन होणार नाही, मी अशा व्यक्तीला सोडणार नाही. रागाने त्याने जोरात जमिनीवरती पाय आदळला आणि मी त्याला लाथ मारेन असा मोठी गर्जना केली. आणि तेव्हा सर्वजण आश्चर्यचकित झाले की सहदेव एवढा शक्तिशाली, या शक्तीचं प्रदर्शन इथे करत होता. आणि देवीदेवताही आकाशातून खुश झाले आणि सहदेवावरती आकाशातून पुष्पवृष्टी झाली असंही वर्णन mahabharata मध्ये करण्यात आलेलं आहे. तर सहदेवाने मणिपुष्पक नावाचा शंख वाजविला. या सर्व पात्रांबद्दल खूप चर्चा होऊ शकते, पण इथे या तीन श्लोकांमध्ये पंधरा जणांची चर्चा आहे, त्यामुळे आपण थोडक्यात त्यांच्याबद्दल पाहत आहोत. पुढचे आहेत काशीराज. काश्यस्य काश्यश्च परम ईशु आसहा. परम ईशु आसहा म्हणजे परम ईशु आसहा म्हणजे महान धनुर्धर, ज्यांनी खूप मोठा असं धनुष्य धारण केलेलं आहे. तर हे काशीराज, काशीचे राजा, त्यांचं नाव इथं देण्यात आलेलं नाहीये, पण आपण ह्याच्या आधीच्या पहिल्या भागामध्ये जेव्हा आपण चर्चा केली होती की काशीच्या राजाच्या ह्या मुली होत्या अंबा, अंबिका, अंबालिका, ज्यांना भीष्मदेव स्वयंवरामध्ये जिंकून घेऊन आले आणि विचित्र वीर्यासोबत त्यांचं लग्न करायचं ठरलं होतं. पण त्यानंतर अंबा जी होती तिची कथा येते त्यानंतर. नंतर आपण शिखंडी, पुढचं नाव शिखंडी आहे तेव्हा पाहू. ती अंबा ज्या प्रकारे तिने स्वतःचं जीवन संपवलं तपश्चर्या करून आणि त्यानंतर ती शिखंडीच्या रूपात द्रुपदाची एक कन्या म्हणून शिखंडिनी रूपात प्रकट झाली. तर असे हे काशीराज. तर या काशीराजां ते स्वतः होते की त्यांचा मुलगा इथे लढत होता, कारण काशीचे राजा असं म्हटलेलं आहे. त्यामुळे अंबा, अंबिका, अंबालिका ज्या होत्या म्हणजे धृतराष्ट्र आणि पांडू यांचे यांच्या आई ज्या होत्या त्या काशीराजाच्या मुली होत्या. म्हणजे हे धृतराष्ट्राचे आजोबा झाले त्या दृष्टीनं पाहायला गेलं तर. तर आता तेच लढत होते का त्यांचा मुलगा लढत होता जो नंतर राजा झाला असणार, याबद्दल मला तरी ज्ञान नाही आहे, पाहावं लागेल. पण हे काशीचे राजा होते आणि खूप महान धनुर्धर होते आणि राजसूय यज्ञात युधिष्ठिराला मोठं धनुष्य त्यांनी भेट दिलं होतं आणि भीष्मदेवांद्वारे यांना वीरमरण आलं. भीष्मदेवांनी या काशीराजाचा वध केला युद्धामध्ये. तर पुढचे आहेत शिखंडी. आता इथून पुढे त्यांच्या शंखाची नावं देण्यात आलेली नाही आहेत, फक्त त्या योद्ध्यांची नावं आहेत की त्यांनी त्यांचे त्यांचे शंख वाजविले असं वर्णन आहे. तर काशीराजाने त्यांचा शंख वाजवला. त्यानंतर शिखंडी, जे पूर्वजन्मी काशीराजाच्या कन्या होत्या अंबा नावाच्या, आणि त्यांनी त्याची मोठी कथा आहे शिखंडीची, की भीष्मदेवांनी अपहरण करून आणलं. आपण ती चर्चा केलेली आहे पहिल्या भागामध्ये, जिथे भगवद्गीतेचा इतिहास आपण पाहिला होता. मोठा भाग आहे तो माझ्या मते चाळीस पन्नास मिनिटांचा, त्यामध्ये शिखंडीबद्दल चर्चा आहे. तर अंबा हिला भीष्मदेव घेऊन आले, पण विचित्रवीर्य म्हणाला की हिने तर हिचं हृदय शाल्वाला दिलेलं आहे, शाल्व राजाला, त्यामुळे मी तिचा स्वीकार नाही करू शकत. तेव्हा ती परत शाल्वकडे गेली. शाल्व म्हणाला तुझं तर अपहरण केलेलं आहे किंवा तुला जिंकून भीष्मदेव घेऊन गेलेले आहेत, आता तू परपुरुषासोबत गेली, आता मी तुझा कसा स्वीकार करू? आणि ती अंबामध्ये अडकली. ना विचित्रवीर्य तिचा स्वीकार करतोय, ना शाल्व तिचा स्वीकार करतोय. तिचे वडील म्हणाले तुला आता स्वयंवरात दिलेलं आहे, तू इथे येऊ नकोस. तिनं जायचं कुठे? ती परत गेली भीष्मदेवांकडे. म्हणाली हे बघा, तुम्ही माझं स्वयंवरात मला जिंकून मला घेऊन गेले, तुम त्याचं विचित्रवीर्याशीही लग्न लावत नाहीये, माझा शाल्व ज्याला मी हृदय दिलं होतं आधी तोही मला स्वीकार करत नाही, आता परपुरुषाबरोबर गेलीस म्हणून माझे वडील मला परत घेत नाहीयेत, आता तुम्हीच माझ्याशी लग्न करा, तुम्ही मला तुमची पत्नी म्हणून स्वीकार करा. असं अंबा होती ती भीष्मदेवांना म्हणाली. भीष्मदेव म्हणाले मी तर ब्रह्मचर्याचं व्रत घेतलेलं आहे, त्यामुळे मी तुझा स्वीकार करू शकत नाही, मला माफ करा. मग तिथे पुढे मोठी कथा आहे, भीष्मदेवांचं युद्ध झालं आणि ती परशुरामाकडे गेली, खूप मोठी कथा आहे. पण शेवटी तिने तिचं जीवन संपवलं तपश्चर्या करून. आणि भीष्मदेवांना त्यांच्या मृत्यूचं कारण व्हावं, त्याच्या त्यांच्यामुळे माझं आयुष्य सगळं उद्ध्वस्त झालं आहे, आता मी त्यांना मारण्यासाठी मला जन्म घ्यायचा आहे, या बदल्याच्या भावनेने अंबाला पुढचा जन्म मिळाला. शिखंडिनी कन्येच्या रूपात जन्म मिळाला, द्रुपद महाराजांची कन्या म्हणून. आणि नंतर या शिखंडिनीला मुलाप्रमाणे वाढवलं, कारण द्रुपदांना सुद्धा माहिती होतं की भीष्मदेवांचा वध करण्यासाठी निमित्त बनणार आहे ही मुलगी. मग युद्ध करायचं असेल तर पुरुष हवा, स्त्रिया एवढ्या सहसा युद्ध करत नव्हत्या त्या काळात. तर शिखंडिनीला मुलाप्रमाणे वाढवलं द्रुपदांनी आणि एका राजकुमारीसोबत तिचं लग्नही लावून दिलं. पण लग्न लावल्यानंतर त्यांना समजलं, समोरच्या त्यांच्या व्याह्यांना आणि त्यांच्या ज्या राजकुमारीसोबत लग्न लावलं होतं की ही मुलगीच आहे. मग तेव्हा ते चिडले, ते म्हणाले हा काय अपमान आहे आमचा, आता आम्ही तुमच्यासोबत युद्ध करणार. आणि तेव्हा युद्धासाठी चालून आले द्रुपद राजावर आणि इथे खूप मोठा पेच प्रसंग आला. मग शिखंडिनी, मोठी कथा आहे, वनामध्ये गेली, तिथे ती एका यक्षाला शरण गेली. स्थूणाकर्ण नावाचा एक यक्ष होता आणि त्या यक्षाला शरण जाऊन त्या यक्षाला तिने सांगितलं की मला पुरुष बनव. आणि यक्ष तिची बिकट परिस्थिती पाहून तयार झाला आणि तिने त्या यक्षाने त्याचं लिंग तिच्यासोबत एक्सचेंज केलं त्याच्या दिव्य शक्तीद्वारे.
आणि तो यक्ष स्त्री बनला आणि शिखंडिनी जी होती मुलगी द्रुपदांची ती बनली शिखंडी. आणि त्या शिखंडीचा तिथे mahabharata त एक पुरुष म्हणून तिथनं प्रवास चालू झाला. पण त्या यक्षाला नंतर कुबेरानं शाप दिला की तू असं कसं न अशी कशी तुझ्या शक्तीचा गैरवापर केलास, आता तुला शाप देतो की जोपर्यंत शिखंडी जिवंत आहे तोपर्यंत तू स्त्री राहशील. त्यामुळे शिखंडी शेवटपर्यंत पुरुषच राहिला. आणि हा शिखंडी युद्धामध्ये जेव्हा भीष्मदेवांसमोर आला युद्ध करण्यास, तेव्हा भीष्मदेवांनी नकार दिला की ही आधी स्त्री होती, हा तर एका स्त्रीशी मी लढणार नाही युद्धामध्ये. तेव्हा त्या संधीचा फायदा घेऊन अर्जुनाने भीष्मदेवांवरती बाण चालवले. अशा पद्धतीने शिखंडी भीष्मदेवांच्या मृत्यूसाठी निमित्त बनला. आणि युद्धाच्या शेवटी अनेक योद्ध्यांची हत्या अश्वत्थाम्याने केली होती. रात्री झोपलेले असताना पांडवांच्या पाच मुलांची हत्या, त्यांची नावं आहेत पुढे आपण पाहणार आहोत. अनेक जणांनी झोपेतनं उठून त्याला अश्वत्थाम्याला प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, पण ते तयारीत नव्हते. त्यामुळे अनेक जण लढले सुद्धा. पाची पांडवांची मुलं अश्वत्थाम्याशी लढले. काही जणांनी त्याला हाताला वार केला, त्याच्या छातीवर वार केला, अश्वत्थामा जखमी झाला त्यामध्ये. असं नाही की झोपेत न उठताच त्यांचा गळा कापला, असं नाही आहे. तिथे झटापट झाली त्यांच्यात, पण ते तयारीत नसल्यामुळे अश्वत्थामा पूर्ण तयारीनिशी आला होता आणि त्या सर्वांचा त्यांनी वध केला, किंवा हत्या म्हणावं लागेल त्याला, वध म्हणणंही चुकीचं आहे. झोपेमध्ये त्यांना तयारीत नसताना असं भेकडपणे आक्रमण करून त्यांना मारण्यात आलं अश्वत्थाम्याद्वारे. तर या शिखंडीची ही हत्या अशाच प्रकारे झोपेत युद्धानंतर अश्वत्थाम्याद्वारे करण्यात आली. त्यानंतर नवव्या ज्या योद्ध्याचं नाव आहे ते म्हणजे धृष्टद्युम्न. धृष्टद्युम्न हे सुद्धा द्रुपदांचेच पुत्र होते, यज्ञातून जन्मलेले. द्रुपदांचे अनेक पुत्र, द्रुपदांचे पाच पुत्र युद्धामध्ये होते. तर द्रुपदांचं पूर्ण नाव येईल तेव्हा आपण त्याची चर्चा करू. तर धृष्टद्युम्न हा यज्ञातून जन्मलेला द्रुपदांचा पुत्र होता. द्रुपद आणि द्रोणाचार्य यांच्यातलं जे वैर होतं त्याची चर्चा आपण आधीच्या एका भागात केलेली आहे. तर द्रोणाचार्यांना मारण्यासाठी धृष्टद्युम्नाला यज्ञातून प्राप्त केलं आणि त्याने द्रोणाचार्यांचा वधही केला यज्ञ युद्धामध्ये आणि त्यांचा शिरच्छेद केला धृष्टद्युम्नाने. आणि द्रोणाचार्यांकडेच धृष्टद्युम्न शिकला होता. धृष्टद्युम्न हा सरसेनापती होता पांडवांच्या सैन्याचा, सर्व सात अक्षौहिणी सैन्याचा सरसेनापती होता. त्यामुळे duryodhan सुद्धा द्रोणाचार्यांना खे एकदम खवचट भाषेत बोलतोय सुरुवातीला की पहा तुमच्या व्यूढाम द्रुपद पुत्रेण तव शिष्येण धीमता. आचार्य, अरे आचार्य द्रोणाचार्य, तुम्हाला माहिती होतं की तो द्रुपदाचा पुत्र धृष्टद्युम्न तुम्हाला मारण्यासाठी त्याने जन्म घेतलेला आहे आणि त्याला शिष्य बनवून घेतलं, त्याला सर्व विद्या दिली. आता पहा तोच सेनापती बघून तुम बनून तुमच्या समोर उभा आहे आणि त्याने ती व्यूहरचना केलेली सेनेची. अशा पद्धतीने एक अतिशय खोचक खवचट अशा टो टोचून बोलणाऱ्या शब्दांमध्ये द्रोणाचार्य जे बोलला होता त्याला खूप भीती वाटत होती धृष्टद्युम्नाची. अतिशय पराक्रमी आणि खूप सुंदर रीतीने त्याने सेनापती पद त्याचं निभावलं पांडवांच्या सेनेमध्ये. द्रोणाचार्यांचा शिरच्छेद केला धृष्टद्युम्नाने आणि दुर्दैवाने अश्वत्थाम्याद्वारे वडिलांच्या मृत्यूचा बदला म्हणून झोपेमध्ये धृष्टद्युम्नावर आक्रमण करून त्याची हत्या केली अश्वत्थाम्याने. पुढचा विराट, विराट राजा, ज्या ठिकाणी सर्व पांडव अज्ञातवासामध्ये ज्या राजाच्या छत्रछायेखाली राहिले त्यांचे वेश बदलून, तर ते विराट अर्जुनाचे व्याही बनले नंतर, कारण जी त्यांची कन्या होती उत्तरा, तिने अर्जुनाशी विवाह करण्याची इच्छा प्रकट केली, पण अर्जुन म्हणाला मी तर तुला एका शिष्याच्या रूपामध्ये स्वीकार केले, त्यामुळे मी तुझ्याशी विवाह करू शकत नाही. अभिमन्यूचा विवाह तिच्याशी झाला, त्यामुळे विराट आणि अर्जुन हे एकमेकांचे व्याही बनले. या विराट राजांचे तीन पुत्र होते, श्वेत, शंख आणि उत्तर, आणि स्वतः विराट. चौघेही या युद्धामध्ये त्यांना वीरगती प्राप्त झाली. द्रोणाचार्यांद्वारे युद्ध लढत असताना विराट राजांचा युद्धामध्ये वध करण्यात आला द्रोणाचार्यांद्वारे. त्यानंतर पुढचं नाव आहे अकरावं सात्यकी. सात्यकी हे यदुवंशातील भगवान श्रीकृष्णांचे एक नातलग होते. अतिशय घनिष्ठ त्यांची भगवान श्रीकृष्णांसोबत मैत्री, नातं आणि एक समर्पण भगवंतांप्रती या सात्यकीचं होतं. एक बंधुत्वाच्या भावनेने सुद्धा आणि भगवान श्रीकृष्ण हे पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत या भावनेने सुद्धा भक्तिभाव त्याच्या हृदयामध्ये खूप समर्पण भाव भगवंतांप्रती होता. सात्यक राजाचा पुत्र होता आणि भगवान श्रीकृष्णांचा घनिष्ठ भक्त, पांडवांचा हितचिंतक मित्र. अर्जुनाकडून धनुर्विद्या शिकली होती सात्यकीने. तो अर्जुनाचा एक शिष्य होता धनुर्विद्येच्या संदर्भात. वयाने एक एकमेकांच्या वयाचेच होते ते, पण अर्जुनाला त्याने गुरु म्हणून स्वीकार केलं होतं धनुर्विद्या प्राप्त करण्यासाठी. आणि पांडवांसाठी आणि धर्मासाठी मरण्यासही तयार होता सात्यकी. एक धर्मनिष्ठ योद्धा होता, उत्कृष्ट धनुर्धर होता. महाभारताच्या युद्धानंतर जिवंत राहिलेल्या काही मोजक्या जणांपैकी, मोजक्या योद्ध्यांपैकी एक सात्यकी होता. त्यानंतर पुढचं नाव आहे बारावं, ते म्हणजे द्रुपद, द्रौपदीचे वडील आणि पांडवांचे सासरे. तर ह्या द्रुपदांचे पाच मुलं, स्वतः द्रुपद आणि त्यांचे पाच नातू, म्हणजे द्रौपदीची पाच मुलं पाच पांडवांपासून झालेली, अकरा जण युद्धात मारले गेले. द्रुपदांचे पाच पुत्र, पहिला धृष्टद्युम्न, काही युद्धात आणि काही युद्धानंतर अश्वत्थाम्याद्वारे. तर धृष्टद्युम्न, त्यानंतर शिखंडी, त्यानंतर एक सात सत्यजीत नावाचा त्यांचा एक पुत्र होता. आणि आधी वर्णन केल्याप्रमाणे युधामन्युश्च विक्रांत उत्तमौजाश्च वीर्यवान, युधामन्यू आणि उत्तमौजा हे असे पाच पुत्र आणि पाच नातू जे पांडवांचे पुत्र होते, ते अकरा जण युद्धामध्ये मारले गेले.
आणि या द्रुपद राजाला पांडवांप्रती खूप प्रेम होतं आणि याची प्रचिती आपल्याला केव्हा येते, जेव्हा विराट राजाकडे अज्ञातवासात पांडव राहत होते आणि जेव्हा त्यांचं रूप प्रकट झालं एक वर्षानंतर, तेव्हा द्रुपद तिथे होते. द्रुपद म्हणाले की आता हे पांडव आहेत, त्यांची तेरा वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि आता त्यांना राज्य मिळालं पाहिजे आणि हा duryodhan इतका दुष्ट आहे की हा त्यांना राज्य मिळू देणार नाही, त्यामुळे आता युद्धाशिवाय पर्याय उरलेला नाही. ही घोषणा सर्वप्रथम द्रुपदांनी केलेली आहे विराट राजाच्या राजदरबारामध्ये. आणि ते म्हणाले आत्ताच्या आत्ता आपण जमवाजमव चालू करू, वेगवेगळ्या राजांना पत्र पाठवू आणि त्यांना धर्माच्या बाजूने आपल्या बाजूने करून घेऊ आणि duryodhan आणि धृतराष्ट्रांना चांगला धडा शिकवू. तर अशा पद्धतीने पांडवांसाठी धडपड करणारे पांडव हे हस्तिनापूर इथे राज्य करावे ही अशी तीव्र इच्छा असणारे, त्यांचे फक्त जावई आहेत म्हणून नाही, पण धर्मानुसार ते जगत आहेत, प्रजेची व्यवस्थित काळजी घेत आहेत या इच्छेने. त्यामुळे हे द्रुपद अतिशय महान असे योद्धा या कुरुक्षेत्राच्या युद्धामध्ये होते. त्यानंतर नाव आहे तेरा ते सतरा, हे द्रौपदेयाः म्हणजे द्रौपदीची पाच मुलं. हे सुद्धा सगळे विशीमध्ये होते, अतिशय तरुण, नुकतेच शस्त्रविद्येत पारंगत झालेले, धनुर्विद्येत पारंगत झालेले पाच पांडवांची पाच मुलं. प्रतिविंध्य, सुतसोम, श्रुतकर्मा, शतानीक, श्रुतसेन यांची चर्चा mahabharata त आहे. यांच्या नावाची यांच्या नावाचं एक्सप्लेनेशन जे आहे किंवा ज्याचं वर्णन आहे, त्याची त्याचा जो अर्थ आहे त्याचंही वर्णन करण्यात आलेलं आहे. आणि धौम्य ऋषींद्वारे सर्व संस्कार संपन्न झाले यांच्यावरती, त्यांचं वेदाध्ययन पूर्ण झालं. अर्जुनाने या सर्वांना धनुर्विद्येचं शिक्षण दिलं, अर्जुनाद्वारे त्यांना सर्व ट्रेनिंग देण्यात आलं. पण दुर्दैवाने यांचाही अश्वत्थाम्याद्वारे रात्री झोपेत आक्रमण करून त्यांचा त्यांची हत्या करण्यात आली. पण त्यांनी प्रतिकार केला, प्रत्येकाने प्रतिकार केला, याचं वर्णन विस्तृत आहे mahabharataमध्ये. पण ते अपयशी ठरले आणि अश्वत्थाम्याद्वारे त्यांचा मृत्यू तिथे आला. तर ह्या पाच जणांनी सुद्धा युद्धामध्ये भाग घेतला. सर्वात जो युद्धामध्ये कमी वयाचा होता तो म्हणजे सौभद्र, सुभद्रेचा पुत्र अभिमन्यू. आणि त्याच्यापेक्षा हे पाच जण काही वर्षांनी मोठे होते. म्हणजे यातला जो सर्वात मोठा आहे तो कदाचित एकवीस बावीस वर्षाचा असेल आणि सर्वात लहान जो आहे तो सतरा अठरा वर्षाचा. तर असे एक एक वर्षाच्या अंतरांनी हे झालेले जे पुत्र आहेत पांडवांचे, त्यामुळे अतिशय कमी वयाचे होते आणि त्यांच्या तरुणपणी त्यांना सर्वांना या युद्धानंतर मृत्यू प्राप्त झाला. तर अठरावा जो आहे योद्धा तो म्हणजे सौभद्र अभिमन्यू.
त्याचं वर्णन करण्यात आलेलं आहे. सौभद्रश्च महाबाहू, महाबाहू खूप अतिशय शक्तिशाली. आणि अभिमन्यू शब्दाचा अर्थ सांगण्यात आलेला आहे. अभि, भी म्हणजे घाबरणे आणि अभि म्हणजे न घाबरणारा, जो निर्भय आहे, युद्धासाठी घाबरत नाही, पराक्रम करण्यासाठी घाबरत नाही, स्वतःचा जीव हातावरती घेऊन जो लढतो, पूर्ण शक्तीपणाला लावून लढतो, न घाबरता, कुठ कितीही शत्रू आले समोर तरी न घाबरता लढतो, असा हा अभि. आणि मन्यू म्हणजे क्रोधाने. मन्यू या शब्दाचा संस्कृतमध्ये अर्थ आहे की क्रोध, अतिशय त्वेषाने, अतिशय क्रोधाने लढणारा असा योद्धा हा अभिमन्यू. चक्रव्यूह भेदून अनेक योद्ध्यांना अभिमन्यूने जेरीस आणलं, पण कपटाद्वारे, सहा योद्ध्यांद्वारे, सहा महारथींद्वारे त्या युद्धामध्ये अभिमन्यूचा पराभव केला, कपटाने मागून आक्रमण करून, आणि या अभिमन्यूचा या युद्धामध्ये मृत्यू झाला. तर अशा पद्धतीने अठरा योद्ध्यांची नावं आहे. आणि इथे संजय धृतराष्ट्राला एक विशेषण वापरतोय, पृथ्वीपते. हे पृथ्वीपती धृतराष्ट्र ऐक, या अठरा जणांनी शंख वाजवले. तर इथे पृथ्वीपते का म्हटलेलं आहे? तो टोला मारतोय धृतराष्ट्राला, एका पद्धतीने धृतराष्ट्राचा त्याला खेचून त्याला समजवण्याचा प्रयत्न करतोय की तुझ्या हव्यासापोटी तुला पृथ्वीपती व्हायचंय, त्यामुळे इतका मोठा सर्वनाश होणार आहे, इतके सारे कौरव पांडव सर्व मारले जाणार आहेत, बाकीचे सर्व राजे, या सर्वांचा विनाश होणार आहे. आणि हेही सांगत आहे की हे पहा, एवढ्या उत्साहाने सर्वशः हे सर्व योद्धे मोठ्याने शंखनाद करत आहेत, ह्याचाच अर्थ तुझ्या सर्व पुत्रांचा विनाश अटळ आहे. त्यामुळे पृथ्वीपती बनण्याची ही ही जी तीव्र हव्यास आहे, लालसा आहे, ती सोड. अजूनही वेळ गेलेली नाहीये, युद्ध थांबवता येऊ शकतं. पण धृतराष्ट्र त्याच्या मनामध्ये पूर्ण तयारी झाली होती की त्याला आणि त्याच्या मुलांनाच राज्य हवं होतं, या ना त्या प्रकारे. त्यामुळे संजय इथे प्रयत्न करून पाहतायत की हे पृथ्वीपती बनण्याचा प्रयत्न करणाऱ्या धृतराष्ट्रा, समजून घे, तुझ्या ह्या हव्यासापोटी हा महान विनाश अटळ आहे. तर अशा पद्धतीने ह्या तीन श्लोकांमध्ये पंधरा योद्ध्यांची नावं संजय सांगत आहे, ज्यांनी त्यांचे शंख वाजवले. आणि ह्याच्या आधीच्या श्लोकात आपण तीन योद्ध्यांची नावं पाहिली, अशा अठरा योद्ध्यांची नावं इथं देण्यात आलेली आहेत. आणि ह्याच्या आधी जेव्हा duryodhan वर्णन करत आहे तेव्हा सुद्धा एकोणीस वीस योद्ध्यांची नावं आलेली आहेत. काही नावं दोन्हीमध्ये कॉमन आहेत, काही नावं वेगवेगळी आहेत. तर आता पुढच्या श्लोकामध्ये, एकोणीसाव्या श्लोकामध्ये चर्चा आहे की हे एवढे सारे शंखनाद उत्स्फूर्त उत्साहाने केलेले ऐकून जे धृतराष्ट्राचे पुत्र होते सघोषो धार्तराष्ट्राणाम हृदयानी व्यदारयत. हा हा जो शंखघोष ऐकून धृतराष्ट्राच्या पुत्रांचे हृदय कापू लागले भीतीने, याचं वर्णन पुढच्या श्लोकामध्ये आहे. आपण पुढच्या भागात याची चर्चा करणार आहोत. आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटू पुढच्या भागामध्ये. खाली सर्व व्हिडिओजची लिंक देण्यात आलेली आहे, WhatsApp कम्युनिटीची लिंक देण्यात आलेली आहे, ती जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला पुढील सर्व भाग लवकरात लवकर पाहायला मिळतील. खूप खूप धन्यवाद. हरे कृष्णा.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare.